Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो बघा, हा व्हिडिओ जो आहे ना, म्हणजे कालचा व्हिडिओ जो मी शेअर केला होता, अगदी सकाळपासून मी दुपारपर्यंतचा माझा रुटीन शेअर केला होता, त्याच दिवशीचा हा व्लॉग जो आहे ना तो असणार आहे. तर बघा, ॲक्च्युली म्हणजे काय झालं ना, डोरचं कामासाठी इलेक्ट्रिशियन आले होते, अगदी दिवसभर त्यांनी काम केलं. आणि बघा आता वाजलेले आहेत पाच आणि पाच वाजता जे आहे ना ते मी इथे आता त्या लोकांना जे आहे ना त्यांच्यासाठी इथे चहा ठेवलेला आहे. सो चला आता भेटतेच तुम्हाला समोर. ॲक्च्युली मला आता मार्केटमध्ये सुद्धा जायचं आहे. सो बघा अगदी पाच वाजलेले आहे आणि बाहेरचं वातावरण इतकं थंड आहे की खूपच जास्त, म्हणजे बहुतेक पाणी वगैरे येण्याची शक्यता जे आहे ना ते दिसत आहे, म्हणून मी इथे रेडी वगैरे झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे रेडी झालेली आहे आणि आता आम्ही म्हणजे मी त्यांना चाय ठेवते आणि ते लोक गेले की मग लगेच आम्ही मार्केटला जाण्यासाठी निघणार. ॲक्च्युली बरेच सामान जे आहे ना ते आम्हाला घ्यायचे आहे, कारण मुलांची जे आहे ना ते स्कूल चालू झालेली आहे, त्यामुळे भरपूर गोष्टी मुलांसाठी घ्यायच्या आहेत. तर बघा मुलांसाठी मला काही त्यांचे बुक्स घ्यायचे आहेत, तर काही त्यांच्यासाठी इनरवेअर वगैरे सगळं ज्या वस्तू आहेत ना त्या घ्यायच्या आहेत. सो चला आता भेटतेच मी तुम्हाला थोड्या वेळात. तर इथे मी त्या लोकांसाठी जे आहे ना चहा बनवायला ठेवलेला आहे. सो बघा मी चहामध्ये जे आहे ना कधीच पाणी पाण्याचा वापर करत नाही. म्हणजे कुणी पाहुणे असो किंवा स्वतःसाठी जरी घ्यायचं असलं तर मी दुधाचाच चहा जे आहे ना ते बनवत असते. सो बघा बरेच दिवसानंतर म्हणजे आमच्या घरामध्ये चहा बनत असेल. ॲक्च्युली म्हणजे काय झालं ना, डेलीमध्ये चिवच्या पप्पांना पण चहा पिण्याची सवय नाही आणि मला पण नाही, त्यामुळे आमच्या घरामध्ये चहा खूप कमी बनते. आणि खरंच सांगू तर मला एक पत्तीचा पॉकेट जे आहे ना तो पूर्ण वर्षभर पुरत असतं. तर बघा इथे मस्त असं चहा बनवून घेतला, अगदी त्यांना देऊन देते चहा. म्हणजे कसं आहे ना, हे काम आवरलं की मग लगेच आम्हाला मार्केटमध्ये जाण्यासाठी थोडं सोपं पडेल. आणि सोबतच जे आहे ना ते मी थोडं साबुदाणा भिजवायला ठेवलं होतं. म्हटलं सायंकाळी साबुदाणा मुलांना बनवून देते, पण काही बनवलंच नाही, त्यामुळे मग तो साबुदाणा जे आहे ना ते उद्या सकाळी टिफिनवरच देऊन देणार. त्यांचं काम जे आहे ना ते सुरू आहे. ॲक्च्युली घरातली खूप छोटी मोठी कामे होती, जे म्हणजे ट्रॉलीच्या खालचे वगैरे जे प्लाउड मायका असतं ना ते सुद्धा निघाले होते, तर ते पण मी त्यांच्याकडून लावून घेतली. आणि बघा इथे डोर झालेला आहे कंप्लीट. सो डोरला त्यांनी असं चिपकवून ठेवून दिलं, म्हटलं की एक दिवस त्याला असंच ठेवावं लागते, तर उद्यालाच तो डोर जो आहे ना तो लावून देणार. तर बघा इथे आम्ही निघालेलो आहोत आता सायंकाळी अगदी म्हणजे पाच साडेपाच झालेले आहे आणि आम्ही निघालेलो आहोत मार्केट जाण्यासाठी. सो तुम्हाला इथे बाहेरचं वातावरण दाखवते, इतकं थंड थंड वातावरण आहे ना, अगदी असं वाटतंय की खूपच छान मस्त वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये फिरायला इतकी मजा येते ना की कायच सांगू तुम्हाला. सो बघा आज फर्स्ट टाइम जे आहे ना ते चिवच्या पप्पांनी लॉक लावलं, कारण भरपूर वेळ झाला होता आणि त्यांची एवढी चिडचिड सुरू होती की झालं नाही का, चला चला म्हणून, आणि म्हणून त्यांनी वेदांतला काही लॉक दिलंच नाही. सो बघा वेदांतनी चप्पल घालायला विसरली होती म्हणून तो पुन्हा आला परत आणि परत चप्पल घालून जे आहे ना ते निघालेलं आहे.
चिऊ.
आणि भरपूर म्हणजे जेंट्स लोक जे असतात ना, कुठे बाहेर जायचं म्हटलं की एवढे चिडचिड करतात की चलो चलोवालाच काम असते. सो आमच्याकडेही तसंच असते, म्हणजे भरपूर त्यांच्या मागे मागे धावावं लागते. आणि दोन गोष्टी ते मला ऐकवल्याशिवाय आम्ही कुठे बाहेर जातच नाही. म्हणजे बाहेर जायचं असो किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जायचं असो, आमचं म्हणजे दोन पाच मिनटाचं तू तू मैं मैं जे आहे ना ते होतच असते. तर चला असं प्रत्येक घरी अशीच असंच म्हणजे असंच असते. सो त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत. सो बघा इथे म्हणजे फर्स्ट टाईम जे आहे ना म्हणजे मी नवीन नवीन असं असं डायरेक्ट बोलायचं म्हणजे व्हिडिओमध्ये डायरेक्ट बोलायचं सुरू केलेलं आहे. सो गाडीवर मी ट्राय केलं की मी डायरेक्ट बोलणार, पण काय होत होता ना, आजूबाजूचा पोंग इतका आवाज येत होता गाडीचा की खूपच जास्त. त्यामुळे मग मी म्हणजे डायरेक्ट काही बोललीच नाही. आणि बघा घरून निघाल्याबरोबर चिवचे पप्पा म्हटले की त्यांना भूक लागलेली आहे. ॲक्च्युली ते ऑफिसमध्ये जाऊन आलेले होते, त्यामुळे मग इथे आम्ही गुपचूप खासाठी जे आहे ना ते थांबलं. म्हणजे कधी कधी असं होते बाहेरचंही गुपचूप असं खावंसं वाटते, त्यामुळे इथे मी गुप म्हणजे मी बाहेरचे गुपचूप कधीच नाही खाल्ली खरं सांगू तर. तर मी इथे जे आहे ना ते शेवपुरी खाल्ली आणि शेवपुरी मला खूपच जास्त आवडते. सो मी बाहेर कधी गेली की शेवपुरीच खात असते. आणि वेदांची इथे बघू बघू शकता त्याचे नखरे इतके ते कार्टूनसारखे तोंड करत होता ना की मला इतकं हसायला येत होता की खूपच जास्त. त्यानंतर आम्ही परत निघालो आता मार्केटमध्ये जाण्यासाठी. सो बघा इथे एका शॉपमध्ये आलो. सो ॲक्च्युली काय झालं ना, नागपूरला आम्ही सगळ्यांचे कपडे घेऊन झालेले होते, वेदांचं पण ड्रेस घेऊन झालेला होता, पण त्याला जे आहे ना शर्ट जो आहे ना म्हणजे जो आम्ही कलर मॅचिंग करणार होतो ना तर तो शर्ट काही त्याला मिळालाच नाही. तर त्या शर्टसाठी आम्ही भरपूर शॉप जे आहे ना ते फिरलं, अगदी पूर्ण अंधार होईपर्यंत फिरलेलं आहो आणि भरपूर शॉपमध्ये बघितलं, पण प्रत्येक शॉपवाल्यांचं असंच होतं की खूप छोटा असल्यामुळे याला डायरेक्ट म्हणजे फुल ड्रेसच मिळणार कलर कॉम्बिनेशनमध्ये, सेपरेट शर्ट वगैरे काही मिळणार नाही. जर तुम्हाला हवं असेल तर टी शर्ट वगैरे मिळणार. सो बघा टी शर्ट वगैरे तर ॲक्च्युली फंक्शन असल्यामुळे टी शर्ट वगैरे तर काही चांगलं वाटत नाही, म्हणून मग त्याच्यासाठी आम्ही दुसराच ड्रेस जो आहे ना तो बघितला. सो इथे भरपूर ब्लेझर बघितले, पण जो आम्हाला आम्हाला मला म्हणजे जो मॅचिंग कलर हवा होता ना तो काही मिळतच नव्हता. तर बघा भरपूर म्हणजे ड्रेस बघितली, शेरवानी बघितली, अगदी कुर्ता पैजामासुद्धा बघितला. सो हा थोडा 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 जो आहे ना तो मॅचिंग वाटत होता, म्हणून मग हा घ्यायचा विचार म्हणजे करत होती, पण याचा प्राईस खूपच जास्त होता, अपेक्षेच्या पलीकडे प्राईस होता आणि ऑलरेडी त्याचं पॅन्ट वगैरे जे आहे ना ते घेऊन झालेला होता, म्हणून आम्ही मग जो आहे ना खूप छान आम्हाला मिळाला पण ड्रेस, म्हणजे योगायोगाने लकीली म्हणजे मिळाला आम्हाला मॅचिंग ड्रेस आणि तो घेतला. आणि त्यानंतर गेलो आम्ही बुक डेपोमध्ये. बुक डेपोमध्ये मुलांचे काही बुक्स घ्यायचे होते, इनरवेअर वगैरे मला घ्यायचे होते, घेतलं आणि लगेच आलो आम्ही घरी. ॲक्च्युली मला आता म्हणजे वेळच नाही, अगदी अंधार पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता पटापट जे आहे ना ते स्वयंपाकाची तयारी इथे माझी चालू झालेली आहे. सो आज नॉनव्हेज तर नाही झालं आमच्याकडे. सो आम्ही आज विचार केलं की एक करी बनवायचं जे आहे ना ते प्लॅन होता.
सो एक मी एका साईडला उकडायला ठेवलेले आहे ठेवलेले आहे आणि एका साईडला मी राईस ठेवलेला आहे. त्यानंतर चपात्याचं पीठ जे आहे ना ते मी इथे मळून घेते. सो मी चेंज वगैरे काहीच केलेलं आहे केलेलं नाही, पण मी फ्रेश वगैरे पूर्णपणे झालेली आहे. सो प्लीज don't जज की म्हणजे बाहेरून आली आणि डायरेक्ट स्वयंपाकाला लागली असं नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला सांगून देते की मी ऑलरेडी फ्रेश वगैरे झालेली आहे. फक्त क कपडे वगैरे काही चेंज केले नाही, डायरेक्ट स्वयंपाक करायला म्हणजे सुरू केलेलं आहे, कारण ऑलरेडी खूप भरपूर उशीर झालेला आहे. सो चला आता तुम्हाला मस्त छान अशी एक करीची रेसिपी मी शेअर करते. त्याआधी इथे मी म्हणजे चपात्याचं कणिक जेव्हा मळते ना तेव्हा दोन चम्मच तूप घालते आणि मला ही सवय म्हणजे हॅबिट्स होऊन गेलेली आहे, मी तूप घातल्याशिवाय चपात्याचं कणिक मळल्याच जात नाही माझ्याने. सो बघा इथे मी दोन चमच अगदी तूप घालून घेतलं आणि कणिक मळून ठेवून देते, म्हणजे जोपर्यंत माझी भाजी होणार तोपर्यंत कणिक छान अशी मस्त सॉफ्ट होऊन जाणार. आणि बघा चपात्या कधी जर फु म्हणजे फुललेल्या किंवा सॉफ्ट जर हव्या असतील ना तर मग दहा मिनिट पहिलेच त्याला छान असं त्याचा गोळा करून त्याला जर आपण झाकून ठेवलं ना तर त्याचं इतकं सॉफ्टनेस येतो आणि अगदी सॉफ्ट सॉफ्ट आपल्या चपात्या बनत असतात. सो बघा ही एक ट्रिक्स होती, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी इथे सांगितलेली आहे. तर बघा इथे चपात्याच म्हणजे पूर्ण करून घेतल्या, कारण कसं आहे ना म्हणजे जे एग्स बॉईल करायसाठी ठेवले होते ते थोडे बॉईल व्हायचेच होते, वेळ होतं म्हणून मी चपात्या करून घेतले. आणि इथे क्लिनिंग क्लॉथ जे आहे ना सकाळी मी वॉश केले होते, सो ते पण मी इथे छान घड्या घालून ठेवून दिले. आणि माहिती नाही याचं काय प्रॉब्लेम होतं या लायटिंगचं, म्हणजे काय कालपासून आहे ना अगदी म्हणजे पडूनच जातं, लाईट लावलं की पडत आहे. सो आता मला हे जे आहे ना ते एक्स्ट्राचं काम जे आहे ना ते करायचं आहे. सो आता तर मी इथे जस्ट डबल टेपनी चिपकवून दिलं, आता उद्या बघू काय याच्यावर सोल्युशन निघते. तर तर उद्यापासून परत जर असंच पडत राहणार तर मग मी तिथे काहीतरी एक परमनंट सोल्युशन जे आहे ना ते तिथे करून घेणार. सो बघा इथे मी सध्या म्हणजे कसं आहे ना रेंटल हाऊस आहे आणि तसंही आम्हाला आता किंवा म्हणजे दोन तीन महिन्यानंतर हे घर आम्हाला सोडायचंच आहे, त्यामुळे मग मी ते फक्त डबल टेपनी तिथे लाईटिंग चिपकवून दिलेली आहे. सो बघा आता मी इथे भाजीची तयारी करते. इथे ऑइल घातला आणि माझ्याकडे ऑलरेडी जिरं अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ना ती बनवून घेतली होती, त्यामध्येच मी कांदा कांद्याची पेस्ट वगैरे जे आहे ना ते बनवून घेतली. अगदी तेलामध्ये सगळं म्हणजे ओले मसाले जे आहे ना ते टाकून घेतले. आणि मला एक सवय आहे मसाल्यामध्ये, म्हणजे कुठलीही भाजी करत असताना जर मसाल्याचं वाटण लागला ना तर त्यामध्ये मी एक मुठ्ठीभर कोथिंबीर टाकते, ज्याने टेस्ट इतकी सुंदर लागते भाजीची. सो बघा ही माझी ट्रिक होती, तर तुम्ही नक्की फॉलो करा. कुठलाही वाट मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर कोथिंबीर आवर्जून टाका आणि बघा मला टेस्ट तुम्ही किती छान लागते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा इथे टोमॅटो घातले, टोमॅटोमध्ये थोडं टोमॅटो घातल्यानंतर काय आहे ना मी डायरेक्ट मीठ घालते, म्हणजे टोमॅटो लवकर शिजले जातात. सो बघा इथे मी थोडे टोमॅटो शिजवून घेते, त्यानंतर इथे पूर्ण मसाला जे आहे ना ते छान असं मस्त पद्धतीने शिजलेला होता. तर यामध्ये मी सगळे सुके जिन्नस जे आहे ना ते टाकून घेतलं, मिरची, हळद, जे काही म्हणजे मी इथे एक्स मसा एक्स करी मसाला म्हणून मी आणला होता ते पण मी सुहानाचं पॅकेट आणलं होतं ते घालून घेतलं. आणि अगदी मसाल्यामध्येच बघा मी हे अंडे जे आहे ना ते घालून घेतलेले आहे आणि पूर्ण असं छान मस्त परतून घेते हल हलक्या हाताने. आणि खरंच खूप दिवसानंतर आमच्याकडे अंडा करी बनत आहे, त्यामुळे मुलंही खूप एक्सायटेड आहे, कारण मुलांनाही खूप जास्त अंडा करी आवडते. सो त्यानंतर इथे मी थोडं अगदी कमी क्वांटिटीमध्ये पाणी घातलेलं आहे, कारण तसंही आम्हाला आजच रात्री पूर्ण भाजी खाऊन संपवायची आहे, त्यामुळे अगदी थोड्या क् क्वांटिटीमध्ये पाणी घातलेलं आहे. त्यानंतर बघा पाणी घातलं आणि वरून पुन्हा थोडी कोथिंबीर घातली आणि असंच करून मला म्हणजे कुठली नॉनव्हेज भाजी असली की मला कोथिंबीर भरपूर प्रमाणात लागत असते. सो बघा भाजी वगैरे इथे तयार झाली होती आणि आता आम्ही आमचं जेवणाचं टाईम जे आहे ना ते करत आहोत. सो बघा मुलांना जे काही इनरवेअर वगैरे घेऊन आणले होते ना ते दोघांनी इथे वेअर केलेले आहेत. त्यानंतर इथे आमचं कसं आहे ना सायंकाळचा टाईम जो असतो ना तो असं मिळून जेवणाचाच असतो. सकाळी काय होते ना, चिऊचे पप्पा ऑफिसला जाण्यासाठी खूप घाई असते त्यांना, त्यामुळे ते त्यांचं जेवण त्यांचं टिफिन घेऊन म्हणजे जातात आणि मुलंही त्यांचं जेवण करून तेही निघून जातात. आणि त्यानंतर बघा मग मी पण एकटी असते, त्यामुळे मग मी एकटीच म्हणजे सकाळी जेवण करत असते. सो संध्याकाळी मला असं वाटते की मग चौघही आम्ही असतो तर चौघही असं मिळून छान असं मस्त जेवण केलं पाहिजे आणि आपला हा फॅमिली टाईम असतो, त्यामुळे मला असं वाटते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला शेअर केलं होतं की सायंकाळचं व्हिडिओ जेवण जे आहे ना मस्त असं निवांत आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करत करायचं. अगदी मुलांच्या गप्पा गोष्टी सुरू असतात, म्हणजे खूप छान मस्त असं म्हणजे पारिवारिक जेवण केल्यासारखं होत असतं. सो चला व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की.